नमस्कार मंडळी, बरेच दिवसानंतर खरं लाईव्ह येते आहे. मी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या भूमीतून आपल्यासोबत बोलते आहे. काल जे काय अक्कलकोटला झालं, प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो हल्ला झाला त्याचा निषेध या ठिकाणी तुमच्या समोर करते आहे. एक वैचारिक लढाई लढणारी व्यक्ती, एक व्यक्ती जी संभाजी ब्रिगेडची प्रमुख आहे आणि ती पुरोगामी विचारांमध्ये वावरत आहे. पुरोगामी विचार युवा पिढीला समजले पाहिजे, आले पाहिजे. महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारानं चालणारी, महात्मा गांधी यांच्या विचारानं चालणारी एक व्यक्ती जी मराठा समाजाला, मराठा समाजातली लेकरं कसे उद्योगपती होतील याच्याकडे आपलं लक्ष केंद्रित करते, अशा पुरोगामी विचाराच्या व्यक्तीवर असा भयाड हल हमला कोणी भाजपचा सचिव आहे काटे म्हणून त्यांनी केला, हे maharashtra खपवून घेणार नाही. कशासाठी केला? ज्या प्रकारे आदरणीय पानसरेंना तुम्ही मारलं, ज्या प्रकारे तुम्ही कलमुर्गीला त्या ठिकाणी मारलं, ज्या प्रकारे तुम्ही हे हमले आणि हे जे काय रुजवता आहे त्याच प्रकारे हा हमला होता असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे. कोणी असं कसं करू शकतं आणि या सगळ्या गोष्टीला प्रोत्साहन सरकार कसं देऊ शकतं ह्याचंही आश्चर्य आहे. होम मिनिस्टर आहेत मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री आहात तुम्ही, आदरणीय देवेंद्र दादा, तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्ही होम मिनिस्टर आहात आणि काल तो जनसुरक्षा विधेयक तुम्ही टाकले, पास करून घेतलेला आहात. जनता त्या विधेयकासोबत नाही आहे, पण ही जी गुंडागर्दी सुरू आहे धर्माच्या नावाने, काय शिवप्रतिष्ठान काय करतायत? विधानसभेमध्ये निकाल लागल्या त्या दिवशी असेच amravati तले शिवप्रतिष्ठानची मंडळी येऊन त्यांनी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर स्वतःचे फोटो लावले. त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेच्या तिथे दंगल केली, दगड फेकून मारले. हे असं खपवून घेणार नाही maharashtra. maharashtra धर्म त्या ठिकाणी जपल्या गेला पाहिजे. आदरणीय प्रवीणदादा गायकवाड हे अहद ऑस्ट्रेलिया तहद कॅनडा असा एक उपक्रम राबवतात. त्या ठिकाणी ते मराठा पोरं कसे उद्योगपती होतील याच्यावर लक्ष देतात. त्या ठिकाणी ते महाराष्ट्रातल्या जनसामान्यांसाठी काम करताय आणि शिस्तीने काम करताय. तुम्हाला लढाई लढायची आहे ना तर लढा ना, पण हिंदू धर्माला तुम्ही बदनाम नका करू. आम्ही पण हिंदू आहोत, आम्ही पण देवाला नतमस्तक होतो, पण सनातनी हिंदू स्वतःला म्हणून घेतात आणि दुसरीकडे तुम्ही असे आतंकवाद्यांसारखे वागतात, याला काय म्हणायला पाहिजे? जे काय तुम्ही करतायत ते चुकीचं करतायत. ज्या हिशोबानं तुम्ही चालतायत तो हिशोब अतिशय चुकीचा आहे. हे चालणार नाही महाराष्ट्रामध्ये. आणि ही जी व्यक्ती आहे काटे म्हणून, जी भाजपाची सचिव म्हणून त्या ठिकाणी युवा मोर्चाच्या सचिव आहेत म्हणतायत, त्यांच्याकडे कारतूस आणि त्यांच्याकडे काय अवजारं सापडल्या गेली होती, या गोष्टीला तुम्ही सपोर्ट करतायत. हे चालणार नाही महाराष्ट्रात. हा हिशोब अशा प्रकारे तुम्ही जर करत असाल तर लक्षात ठेवा, maharashtra हे खपवून घेणार नाही. प्रवीण दादा गायकवाडचा जो हल्ला झाला हा जीवघेणी हल्ला आहे. आणि हे जे कार्यकर्ते तुमचे जे आहेत आदरणीय फडणवीस दादा, या कार्यकर्त्यांवर तुम्ही कारवाई केली पाहिजे, त्यांच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे, त्यांना जेलात डांबलं पाहिजे. आणि अशा प्रकारचे हल्ले जर परत होणार असतील, शिवधर्म प्रतिष्ठानचे जे कोणी आहेत तुमचे नेते ज्यांच्यावर तुम्ही वाकून त्या ठिकाणी नमस्कार करतात, हे चालणार नाही. त्यांचा पण निषेध आहे आणि तुमचा पण या ठिकाणी निषेध आहे. हे जे काय झालेलं आहे याचा पण निषेध आहे. असा maharashtra खपवून घेणार नाही. जय हिंद, जय maharashtra.